अमरावती जिल्हा परिषद कार्यालय परिसरात पंच्याहत्तरवा प्रजासत्ताक दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अभियंता अविष्यांत_पंडा यांच्या हस्ते ध्वजारोहण करून राष्ट्रीय ध्वजला उपस्थितांनी मानवंदना दिली. राष्ट्रगीत सादर करून सर्व जिल्हा परिषद अधिकारी कर्मचाऱ्यांनी मानवंदना दिली. यावेळी पंडा यांनी सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्यात. कार्यक्रम दरम्यान जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. तर याच विभागांतर्गत काढण्यात आलेल्या अभियान वाहनाला अविष्यांत_पंडा यांच्या हस्ते हिरवी झेंडी दाखवून अभियानाला सुरुवात करण्यात आली.
राष्ट्रध्वज को सामने सलामी देंगे, सलामी दो. एक साथ राष्ट्रगीत शुरू कर.
भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की. प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन. वंदे वंदे वंदे. सर्वांनी जागेवरच उभं राहायचं आहे. आपल्या
काळ्या छातीवरी कोरली अभिमान, चारित्र्याच्या उन्हात शिजला, चिखलाच्या घामाने भिजला देश गौरव. जनता महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा.
महाराष्ट्र राज्य की, महाराष्ट्र राज्य की, महाराष्ट्र.
सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामाची मला जाणीव आहे. म्हणून मी माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा, तसेच इतरांनी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालय तंबाखू मुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखू मुक्त करण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.
माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय, बेटी बचाव बेटी पढाओ या रथाला हिरवी झेंडी दाखवून हा.